चोपडा तालुक्यातील सातपुडा पर्वतरांगांमध्ये दुर्गम भागात तुरीच्या शेतामध्ये गांजाची लागवड केली असल्याची गोपनीय माहिती चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांना मिळाल्यानं माहितीच्या आधारे गांजाची शेती असलेल्या भागामध्ये जाऊन त्या तुरीच्या शेतामधील गांजा लागवड केल्याचं निष्पन्न झाल्यानं संपूर्ण गांजाची झाडं पोलिसांनी उपटून चोपडा येथे आणली. सदरील गांजा हा 750 किलो वजनाचा असून त्याची किंमत अंदाजे 45 लाख रुपये आहे. चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनला गांजाची शेती करणाऱ्या इसमाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच नवाड शेतीत गांजा लागवडीच्या प्रमाणामध्ये येत्या काही दिवसांपासून वाढ झालेली दिसून येते. सदरील गांजा हा लागवडीपासून तर त्याची वाढ होण्यापर्यंत पोलीस विभाग आणि महसूल विभाग यांच्या लक्षात का येत नाही असा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण होताना दिसत आहे.
मी DYSP Chopra Annasaheb Gholap. काल चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मोठ्या प्रमाणात गांजाची शेती चालू होती, ती त्याच्यावर छापा टाकून ते पकडलेलं आहे. साधारण मालापूर डॅम या परिसरामध्ये अतिशय दुर्गम भागामध्ये तुरीच्या पिकामध्ये गांजाची लागवड केली होती. आम्हाला त्यामध्ये 750 किलो ओली गांजाची झाडं, जवळपास त्याची आत्ताच्या बाजारभावाने किंमत 45 लाख रुपये आहे, ती आम्हाला मिळालेली आहेत. चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक कमलाकर मॅडम आणि त्यांची टीम, त्यामध्ये शशिकांत पारधी, किशोर माळी, विशाल पाटील, चेतन महाजन, दीपक शिंदे हे त्या बीटला काम करणारे आमचा पोलीस स्टाफ आहे. यांना कुणकुण अशी होती की या परिसरात दुर्गम भागामध्ये गांजाची लागवड इतर पिकामध्ये केली जाते. त्याप्रमाणे ह्या लोकांनी मेहनत घेऊन गोपनीय माहिती काढली आणि देडियापाडा जवळ रुमाल्या पावरा याच्या शेतामध्ये ही आम्हाला गांजाची लागवड केलेली काल दिसून आली. त्या ठिकाणी छापा मारलेला आहे. 750 किलो ओला गांजा साधारण 45 लाख रुपयाचा पकडलेला आहे. त्याच्यानंतर पोलीस स्टेशनला त्याच्याबद्दल NDPS ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे आणि पुढचा तपास चालू आहे. संबंधित जो आरोपी आहे तो छापा मारायला पोलीस आले, त्याची चाहूल लागताच तो पळून गेलेला आहे. त्यालासुद्धा अटक करण्यासाठी आम्ही पथक पाठवलेलं आहे आणि लवकरच त्याला पण अटक करतो आहे.
सर, नवाडमध्ये हे जे गांजाची शेतीचं करण्याचा आता वारंवार घटना होत आहे, तर याच्यावर काही कायमस्वरूपी आपण काही कारवाई करणार, यासाठी काही नवीन नियोजन वगैरे आहे का आपलं?
छापा मारणं हीच मोठी प्रतिबंधक कारवाई आहे. एका ठिकाणी छापा मारल्यानंतर ॲटोमॅटिक जर इतर शेतकरी कोणी असतील जे दुर्गम भागात अशी लागवड करतात ते ती नाश करून टाकतात, ते उपटून फेकून देतात, नष्ट करून टाकतात. तर गोपनीय माहिती काढणं आणि त्या ठिकाणी छापा मारणं या गोष्टी यापुढेही केल्या जातील आणि अशी बेकायदेशीर गांजाची शेती हे कोणी करणार नाही यासाठी प्रयत्न केले जातील.